हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपलं सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो vlog असणार आहे साडी शॉपिंग रिलेटेड असणार आहे. आजच्या व्लॉगमध्ये आपण द्वारकादास श्यामकुमार चिंचवड शाखेमधलं गुढीपाडवा स्पेशल ऑफरमधलं साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. खूप सुंदर सुंदर गुढीपाडवा स्पेशल ऑफर या ठिकाणी लॉन्च झालेल्या आहेत. खूप सुंदर सुंदर साड्यांच्या व्हरायटी आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या अगोदर आपण जो कार्निवल फेस्टिवलचा vlog केलेला होता त्याला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिलात. पहिल्यांदा त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण गुढीपाडवा स्पेशल अशा वेगवेगळ्या साड्यांच्या व्हरायटी बघणार आहोत. ऑफर खूप छान छान या ठिकाणी आलेल्या आहेत. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडे साड्यांमध्ये नवीन काय व्हरायटी आलेल्या आहेत आणि नवीन गुढीपाडवा स्पेशल काय ऑफर असणार आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये बघूया.
हे आपण सुरुवात करूया मानापानाच्या साडीपासून. 490 रुपयाची MRP. साडीची लांबी रुंदी बघा, पूर्ण विथ ब्लाऊज साडी असणार आहे. 490 रुपयाची साडी आहे, पण आपल्याकडे हे 500 रुपयाला दोन साडी मिळेल आपल्याला.
ओके, म्हणजे 250 रुपयालाच एक बसते.
येस, त्याच्यामध्ये बघा सगळं असं बॉक्स पॅकिंग येईल.
अच्छा, द्यायला घ्यायला पण चांगलं असेल बॉक्स पॅकिंग.
हा, मानापानासाठी एकदम बेस्ट साडी आहे
आणि डेली वापरण्यासाठी पण छान आहे. कुणाला घरगुती.
आणि विथ ब्लाऊज पीस आहे, प्लस त्याला लेसची बॉर्डर आहे. 490 रुपयाची साडी 500 रुपयाला दोन. हे मार्केटला जवळजवळ हे डेली वापरायची साडी आहे शिफॉन मधली, जे मार्केटला तुम्हाला 500 550 असं रेट सांगतात, पण आपल्याकडे हे तुम्हाला मिळेल 600 रुपयाला दोन साड्या.
600 रुपये जोडी.
600 रुपयाला दोन साड्या. क्रीम कलर आहे ते बघा, पाहिजे तसला कलर मिळेल तुम्हाला. 600 रुपयाला दोन साड्या, सगळे बॉक्स पॅकिंग, एकदम मानापानासाठी म्हणजे खूप सुंदर पॅटर्न आहे.
छान, मस्त. रेट कमी.
आणि जे आम्ही दुकानदाराला विकायला रेट देतो तोच रेट इथे कस्टमरला असणार आहे, कोणाला काही फरक नाही. त्याच सेम रेटमध्ये हे बघा, हे पण एकदम चांगला धमाकादार ऑफर आणलेलं आहे. 550 रुपयाची साडी आहे डोला सिल्क, पण आपल्याकडे हे 600 रुपयाला दोन साड्या.
600 रुपयाला डोला सिल्क.
600 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट.
Okay, 600 special offer.
Gudi Padwa Special offer, जोडी ऑफर.
खूप सुंदर, मस्त.
हे बघा,
हे 500-600 ला सिंगल मिळते ही साडी मार्केटमध्ये.
नाही आपल्याकडे 600ला दोन डायरेक्ट. जे दुकानदाराला विकायला देतो तोच रेट कस्टमर.
वाव, खूप छान.
बघा असं तुम्हाला कलर पाहिजे तसं लाईट डार्क कलर असणार आहे. हे बघा,
छान.
डार्क कलर पाहिजे डार्क आहे, लाईट पाहिजे लाईट आहे.
अच्छा, डिझाईन पण वेगवेगळे आहेत.
डिझाईन भरपूर येते याच्यामध्ये. हे बघा, 600 रुपयाला दोन साड्या डोला सिल्क.
वाव, मस्त, छान.
त्यानंतर हे बघा, हे गार्डन सिल्क म्हणून पॅटर्न आहे एक. म्हणजे इटालियन सिल्क जे काय जण टर्की म्हणतात, ते आपल्याकडे बघा तुम्हाला 320 रुपयाला जोडी मिळणार. मार्केटला 390 रुपये रेट आहेत, आपल्याकडे 320 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट.
320ला 2.
320 रुपयाला दोन साड्या.
वाव, क्या बात है.
आणि सगळं एकदम पाहिजे तसलं लाईट कलर, डार्क कलर, सगळं प्रकारचा कलर अवेलेबल आहेत. 320 रुपयाला दोन साड्या, जोडी ऑफर, गुढीपाडवा महामहोत्सव.
ओके. एक.
आता ही स्पेशल नथ पैठणी आहे. फॅब्रिक जो आहे सिल्क आहे आणि ह्याला पदराचं इथं बघा थोडा वर्क केला आहे आम्ही, आतमध्ये बुटी आहे.
अच्छा. हा हा हा.
हे बघा नथ वर्क, कारण बुटी हे आतमध्ये जी आहे बुट्टी आणि पदराचं तिथं नथचा वर्क आहे.
नथवर. हो, फार सुंदर आहे.
ही 490 रुपयाची साडी आहे, पण आपल्याकडे तुम्हाला मिळेल फक्त 290 रुपयाला, फक्त 290 रुपयाला. त्याच्यामध्ये असा प्रकार कलर असणार आहे.
कलर्स पण छान आहे.
हे बघा
मस्त आहे साडी, स्वस्त मस्त.
490ची 290 स्पेशल ऑफर. बाराही महिना सदाबहार साडी, टिश्यू सिल्क म्हणतात, काय जण गंगा सिल्क म्हणतात. एकदम आता का आपण कार्निवल महोत्सव मध्ये बघा 800 रुपयाला जोडी ठेवली होती. आता या अजून ह्याच्यामध्ये रेट आपण कमी केले, आता 700 रुपयाला जोडी आहे.
क्या बात है.
550 रुपयाची साडी आहे, 700 रुपयाला दोन.
गुढीपाडवा स्पेशल ऑफर मध्ये.
गुढीपाडवा स्पेशल ऑफर, 700 रुपयाला दोन,
छान, मस्त.
700 रुपयाला दोन साड्या. मार्केटला तुम्हाला 550 600 अशी रेंज आहेत, पण आपल्याकडे 700 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट जोडी ऑफर, पण 700 रुपये जोडी.
ओके. अच्छा, सेम फॅब्रिक आहे.
सेम फॅब्रिक, फॅब्रिक हे थोडा चांगली क्वालिटीचा आहे, पण आपण त्याच रेंजला देणार आहे.
कस्टमरचा फायदा आहे मग.
ज्यांना हे डिझाईन पाहिजे त्यांना जी पाहिजे ती. हे बघा 550 रुपयाची साडी 700 रुपयाला दोन.
700ला जोडी. खूप छान, सुंदर, मस्त आणि एकदम लाईट वेट भारीतल्या साड्या आहेत.
हे बघा
कलर बघू शकता, अतिशय सुंदर दिलेले आहेत.
त्याच्यामध्ये हे बघा एक ऑफरमध्ये, जोडी ऑफरमध्ये हे पण आहे. हे बनारसी आहे, 590 रुपयाची साडी आहे, 590ची 700 रुपयाला दोन,
अच्छा. अच्छा, 700ला जोडी.
700ला जोडी.
छान, मस्त. मराठी नवीन वर्षाची सुरुवात मस्त धमाकेदार.
सुरुवात एकदम धमाकादार ऑफर पासून करतोय आपण. 700 रुपयाला जोडी,
700 रुपये जोडी.
590 रुपयाची बनारसी सिल्क 700 रुपयाला दोन.
फारच जबरदस्त कलेक्शन आणि जबरदस्त ऑफर.
लिनन कॉटन, हे लिनन नाव ऐकून म्हणजे लोकांना वाटतं साडी फुगणार आहे की काय आहे, पण हा पॅटर्न तसला नाहीये. हे मार्केटला तुम्हाला 800 850 रुपये असं रेंज आहेत, पण आपल्याकडे ही 900 रुपयाला दोन साड्या, Gudi Padwa special offer.
अच्छा, Summer special कलेक्शन.
हा 900 रुपयाला दोन साड्या मिळणार.
खूपच सुंदर आणि एव्हरग्रीन साड्या आहेत आणि सगळ्यात
लाईट वेट आहे, कलर पण लाईट आहेत.
हे बघ, हा 900 रुपयाला दोन साडी.
आणि सगळ्याच एजला खूप छान दिसतात या साड्या.
हे बघा, एक स्पेशल पैठणी, आपलं स्वतःची मिलची पैठणी प्रोडक्शन आहे ते.
अच्छा.
सिंगल साडी घेतली तुम्ही मार्केटला तर तुम्हाला 700-800 रुपये घेतात, पण आपल्याकडे ही सिंगल पीस 490 रुपये आणि 900 रुपयाला जोडी असणार आहे.
अच्छा, द्वारकादास स्पेशल पैठणी स्वतःच.
हा, 900 रुपयाला जोडी.
कलर पण कॉन्ट्रास्ट मध्ये आहेत, मस्त.
जे मार्केटला 800-900 रुपये रेंज असते ती आपल्याकडे 900 रुपयाला आपण दोन पैठणी देणार.
मस्त, फारच सुंदर.
आणि कलर सगळं जे प्युअर मध्ये कलर येते ताई ते कलर आहे.
हो ना, कलर कॉम्बिनेशन पण फार सुंदर दिलेला आहे.
900 रुपयाला दोन. हे बघ,
अतिशय सुंदर असे कलर दिलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता.
900 रुपयाला दोन पैठणी. Burberry silk,
okay.
Burberry silk हे असं नावानेच विकतो आपण आणि आपलं स्वतःचं मिलचा प्रोडक्शन आहे ताई हे. जे मार्केटला तुम्हाला ही ऑर्गन्झा म्हणून विकतात लोक 800-900, पण आपल्याकडे हे ऑफरमध्ये सिंगल पीस घेतला तर 650 रुपये आणि 1200 रुपयाला जोडी आहे.
ओके. ओके. अच्छा, डिझाईन पण वेगवेगळे आहेत.
1200 रुपयाला दोन साड्या. बुरबेरी सिल्क, हो, एकदम जोरदार साडी आहे, लाईट वेट आहे एकदम आणि फुगत नाही काही नाही, एकदम मस्त चापून चोपून बसणारी साडी आहे. 1200 रुपयाला दोन, 650 रुपयाला एक.
ओके, फॅन्सी कलेक्शन आहे हे सगळं.
हा, हे साडीचं नाव आहे मैसूर सिल्क. याच्यामध्ये एम्बोसची डिझाईन येणार आहे. तसं कॅमेऱ्यामध्ये वाटेल लांबून की नुसतं बुट्टी आहे, बुट्टी नाही, त्याच्यामध्ये एम्बोसची डिझाईन पण आहेत.
अच्छा. हा, हो,
हे बघा, सेल्फमध्ये येणार आहे. साडीचं नाव आहे मैसूर सिल्क आणि ह्याची जी किंमत आहे 1090 रुपये.
1090.
हा, पण आपल्याकडे ही ऑफरमध्ये 690 रुपयाला सिंगल पीस आहे आणि 1300 रुपयाला जोडी मिळेल तुम्हाला.
1300 रुपयाला जोडी. मस्त सुंदर म्हैसूर सिल्क साडी.
1300 रुपयाला जोडी मैसूर सिल्क. आणि एक साडी पूर्ण ओपन करून दाखवतो, लांबी रुंदी कळाल आपल्याला. हा पदर आहे आणि पूर्ण साडीला शेवटपर्यंत बुट्टा येईल बघा अशा.
हो. हो, सुंदर कॉपर जरी आहे ना पूर्ण.
हे बघा, हा मैसूर सिल्क, हा नेस्ता पदर आणि हा एम्बोसचाच ब्लाऊज येणार आहे त्याला.
हो, त्याच्यावर पण सुंदर बुट्टे आहेत.
हा, 1090 रुपये किंमत आहे, पण आपल्याकडे सध्या गुढीपाडवा महामहोत्सव आपण जोडी ऑफर ठेवले, त्यामुळं 690ला सिंगल पीस आणि 1300 रुपयाला जोडी.
जोड.
याच्यामध्ये कलर काय काय असणार आहेत हे बघा. हे बघा, सगळं एकदम लेटेस्ट कलेक्शन आहे.
ओके.
अंजिरी कलर आहे, हा बघा आनंदा कलर, क्रोस रामा कलर, हे बघा लाल आणि हा एक ब्ल्यू. इथे सेम ह्याच्यात बघा नुसतं बुट्ट्या पाहिजे तर बुट्ट्या पण आहेत.
अच्छा.
मैसूर सिल्क, याचा पण पदर खूप सुंदर आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल ह्याला. हे बघा, पूर्ण साडी भरलेली असणार आहे शेवटपर्यंत. हा त्याचा पदर आहे इकडे आणि हा असा ब्रोकेटचा ब्लाऊज येईल.
अच्छा.
1300 रुपयाला जोडी. ज्यांना बुट्टीवाली पाहिजे बुट्टीवाली घ्या. हे बघा, एकदम सगळं लेटेस्ट कलेक्शन बनवलेलं आहे आपण.
कलर पण भारी दिलेले आहेत त्याचे. ओके.
मस्त.
हे बघा, एक ते बडकर एक कलर आहे. आणि ह्या के एक अजून माहिती द्यायची आहे, बरेच लोकांना म्हणजे आम्ही कमेंट्समध्ये सुद्धा बघतो, एक कंप्लेंट आहे की इथे आल्यावर हे साड्या आम्हाला बघायला मिळत नाही.
मिळत नाहीत. हा, बरोबर आहे.
तर माझं सांगणं असं आहे की ही साड्या जे तुम्हाला आवडते त्या साड्याची स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि त्या आल्यावर जे नंबर त्याच्यावर दिसतंय आपलं, त्या नंबरवर आम्हाला फोन करा, तुम्हाला जर साडी नाही भेटली तर. बाकी आम्ही असं सगळं बघा लावून ठेवतो. जोडी ऑफर जे आहे ऑलरेडी सगळं दोन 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 पीस लावलेले आहे डिस्प्लेला. सगळं एक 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 साडी असं आम्ही जोडी ऑफर लावतोय ऑलरेडी. आणि कधी कधी काय होतं, काही साडी म्हणजे स्टॉक आउट ऑफ स्टॉक होतात, पण एक 3-4 दिवसात परत अवेलेबल होते ते साडी.
म्हणजे व्हॉट्सअप करून तुम्हाला मेसेज टाकला तरी तुम्ही रिप्लाय द्यायला आहेत का नाही स्टॉकमध्ये?
हो हो, जोडी ऑफर जे अवेलेबल तुम्हाला विचारायचे की बाबा साडी अवेलेबल आहे का, तर व्हॉट्सअप मेसेज करा, त्याच्यावर पण तुम्हाला रिप्लाय मिळेल. सगळ्यात जास्त ट्रेंड होणारी साडी सध्या चुलबुली सिल्क.
अच्छा.
साडीचं नाव आहे चुलबुली सिल्क.
<laughs> साडी पण तशी चुलबुली दिसतीये मस्त.
जे मार्केटला मार्केटला आता पण लोकांना कळेल ही साडी बघितल्यावर.
हा हा.
हे 900 1000 अशी रेट असती, कुठे पण चेक करा.
अच्छा.
हे सेल्फमध्ये पॅटर्न येतात. ॲक्च्युली हे कांजीवरमचा पॅटर्न बनवलेला आहे सेल्फमध्ये, पण याचा नवीन आपण ट्रेंडी नाव दिलेलं आहे चुलबुली सिल्क, ज्याची किंमत आहे 1250 रुपये आणि सिंगल पीस घेतला तर 790 रुपये आणि 1500 रुपयाला तुम्हाला जोडी मिळणार.
अच्छा. जोडी केलेला.
नाही नाही नाही, आपण क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही करत.
हा, क्वालिटी पण एकदम बेस्ट दिलेली आहे, सेम मार्केट मधलीच.
790 रुपयाला एक आहे आणि 1500 रुपयाला तुम्हाला जोडी मिळेल.
म्हणजे द्वारकादास मध्ये खरेदी करण्याचा फायदाच एवढा होतो की तुम्हाला अर्ध्या किमतीत मार्केटपेक्षा
अहो, आपले स्वतःचं प्रोडक्शन आहे, मग त्याचा फायदा काय? ॲक्च्युली आपलं म्हणजे ग्राहक देवता आहे, त्यांचा फायदा झाला पाहिजे ना.
कस्टमरला डायरेक्ट फायदा होतोय. बरोबर आहे. छान कलर पण कसले भारी भारी दिलेले आहेत, सगळे सुंदर कलर आहेत, लेटेस्ट कलेक्शन सगळं.
सगळं एकदम ट्रेंडी कलर आहेत, लेटेस्ट. हे बघा, 790ला सिंगल, 1500 रुपयाला दोन साड्या.
हो, तुम्ही बघू शकताय जवळून जरी वगैरे याचे कलर वगैरे, बुट्ट्या फार सुंदर सुंदर आहेत आणि मार्केटपेक्षा अर्ध्या किमतीत तुम्हाला हे सगळं मिलच्या रेटमध्ये कलेक्शन मिळणार आहे.
हे बघा, आणि ह्याच्यामध्ये कलरचा भरमार आहे.
हा कलर पण कसला भारी आहे, फारच सुंदर कलर आहे.
1500 रुपयाला जोडी. हे बघा, ग्राहक देवताना आपल्याला एवढा मोठा केला आहे ना, तर आमचा विचार आहे आता कस्टमरचं सगळं आपल्या ग्राहक देवताचा फायदा झाला पाहिजे.
ओके.
हे बघा, जे हजार हजार रुपयाला लोक बाहेर विकतात 1500ला, तर सगळं आपल्याकडे 1500 रुपयाला तुम्हाला दोन साड्या देऊ.
ओके, आणि कलर मध्ये खूप डिफरन्स दिलेला आहे, लाईट पण आहे, डार्क पण आहेत.
कलर पाहिजे तेवढे कलर आहेत याच्यामध्ये, 20 कलर आहेत.
डार्क लाईट सगळेच आहेत.
हा, सगळं पाहिजे तसे बुट्ट्या चेंज होतात, पॅटर्न तोच आहे, कापड तोच आहे.
ओके.
1500 रुपयाला दोन साड्या.
फारच सुंदर व्हरायटी आहे, मस्त.
कलर बघितले की चक्कर येते की कोणता कलर घ्यायचा.
हो ना, हो ना, कन्फ्युज होऊन चाललंय सगळं.
हे बघा, कलरची भरमार आहे.
<laughs>
हे बघा,
खूप छान, मस्त, एकदम रॉयल कलर आहे त्याच्यामध्ये. इथे बघू शकताय हा पीच कलर मस्त आहे, बदामी कलर, फार सुंदर छान रिच एकदम पॅटर्न.
त्यानंतर हे बघा, आदिती पैठणी. पैठणीचं नाव आहे आदिती पैठणी.
आदिती पैठणी, नवीनच पॅटर्न आला का हा?
हे सेम जे 12,000 13,000ची कडियल पैठणी असते ना ताई, एका साईडला मोठी बॉर्डर, एका साईडला छोटी बॉर्डर, तो सेम पॅटर्न बनवलेला आहे आपण.
हा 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 ओके.
याची किंमत आहे बघा 1450. पण आता गुढीपाडवा महोत्सव ऑफर जोडी ऑफर मध्ये बघा 790 ला एक आणि 1500 रुपयाला जोडी.
ओके. हा कसला भारी कलर आहे, मस्त बॉटल ग्रीन आणि त्याला रेड कलरचं कॉम्बिनेशन.
कलर बघा ना, हे बघा,
वाव, मस्त, एक नंबर साडी आहे.
हे 1500 रुपयाला तुम्हाला दोन पैठण्या मिळणार आहे गुढीपाडवा महोत्सव.
तुम्ही गुढीसाठी पण घेऊ शकता आणि स्वतःसाठी पण घेऊ शकता. फार सुंदर सुंदर आहेत साड्या.
हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला जर नथचे डिझाईन पाहिजे, नथचे डिझाईन पण आहे. हे बघा,
नथच्या पण बुट्ट्या आहेत त्याच्यामध्ये, मस्त.
1500 रुपयाला दोन पॅटर्न, 1450 रुपये साडीची किंमत आहे, पण त्या 1500ला आपण दोन देणार आहे डायरेक्ट. हे कांजीवरम, कांजीवरमचं नाम घेतलं की 4000 4500 रुपये रेंज असती. पण आपण कसं आहे, प्रत्येक लोकांचं तेवढं बजेट नसतं, त्यामुळं कापडाची क्वालिटी एकदम उत्तम आणि रेंज आहे त्याची आश्चर्य वाटेल बघा. मार्केटला सेमी कांजीवरम घेतली तरी 2,500-3,000 रुपये लागतात, पण आपल्याकडे बघा, पहिलं साडी बघा मग किंमत सांगतो.
बरोबर.
पूर्ण शेवटपर्यंत बुट्टी येणार साडीला. हे बघा, हा इकडे नेस्ता पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज खूप रिच दिलाय याचा.
हे बघा, एकदम सुंदर साडी आहे, कांजीवरमचा पॅटर्न आहे. ही किंमत आहे ताई 1250, पण आपण सध्या हे आपले जे गुढीपाडवा महोत्सव ठेवलेले जोडी ऑफर, त्याच्यामध्ये 1500 रुपयाला दोन साड्या देणार आहे.
फारच सुंदर आहे कलर कॉम्बिनेशन, मस्त.
हे बघा, 1500 रुपयाला दोन साड्या. आणि याच्यामध्ये 3-4 डिझाईन आहे, सगळे डिझाईन दाखवतो तुम्हाला मी, कारण एकदम धमाकादार साडी आहेत. कांजीवरमचा पॅटर्न आहे बघा, अशा प्रकारचा कलर येतील, सगळं कलर अवेलेबल आहे. जी उघडलेली साडी आहे त्याच्यामध्ये बघा कलर मॅचिंग बघा, जे प्युअर येते साडी 4000 वाली, 1500 रुपयाला दोन कांजीवरम.
हा, मस्त आहे कलेक्शन.
हे बघा डिझाईन बघा त्याच्यामध्ये, एकदम सुंदर डिझाईन.
हो.
5 छोटे छोटे बुट्ट्या करून एक बुट्टा बनवलाय.
मस्त,
हे बघा,
छान.
1500 रुपयाला दोन कांजीवरम.
डिझाईन व्हेरिएशन भरपूर आहे त्याच्यामध्ये.
कलर बघा.
हो.
आता हे बघा साऊथ इंडियन, आता लगन सराई चालू आहे म्हणून कसं आहे, हे साडी नवरी म्हणून पण नेसती. साऊथ इंडियन कांजीवरम, काय जण कंचीपुरम म्हणतात, पण ऍक्च्युअल नाम त्याचं साऊथ इंडियनच आहे.
अच्छा.
हे बघा, हा कॅटलॉग पीस असणार आहे, विथ ब्लाऊज असणार आहे.
लो प्राइस मध्ये आहे ना?
याची किंमत आहे ताई 1250, पण आपल्याकडे हे पण सध्या आपण जोडी ऑफर मध्ये ठेवलेले आहेत 1500 रुपयाला दोन,
अच्छा. वाव, मस्त रिच आहे.
1500 रुपयाला दोन साड्या. लाईट वेट, चापून चोपून बसणारी साडी, ओरिजिनल साऊथ इंडियन 1500 रुपयाला दोन साड्या.
फारच सुंदर.
1250 रुपयाची साडी 1500ला दोन. हे बघा बनारसी सिल्क आणि साडीचं नाव आहे दीप ज्योती सिल्क.
अच्छा, दीप ज्योती.
दीप ज्योती म्हणजे लोक कसं व्हिडिओ बघताना त्यांना लक्षात राहील की मला दीप ज्योती घ्यायची.
हम्म, हम्म, हम्म.
ते पूर्ण सेल्फ मध्ये येणार, शेवटपर्यंत बुट्टी येणार पूर्ण साडीला.
ओके. हम्म, हम्म.
हे बघा, आणि याची प्राइस आहे ताई 1250 रुपये, पण आपल्याकडे ऑफर मध्ये 1600 रुपयाला तुम्हाला दोन साड्या मिळेल.
छान. हम्म, हम्म. 1600 रुपयाला जोडी.
1600 रुपयाला दोन साड्या, 1250 रुपयाची साडी. आणि त्याच्यामध्ये डिझाईन काय काय असणार आहेत हे बघा.
अरे वा, मस्त.
आणि त्याच्या स्टिकरवर नाव दाखवा, दीप ज्योती, दीप ज्योती सिल्क.
दीप ज्योती, फार सुंदर. बनारस मध्ये येतो ना हा पॅटर्न?
हा बनारसी, ओरिजिनल बनारसी.
ओके. हम्म, हम्म.
मार्केटला तुम्हाला 1200 1500 असे रेट आहेत, पण आपल्याकडे 1600 रुपयाला दोन साड्या.
वाव, खूप सुंदर. नक्की 400-500 रुपये फायदा होणार आहे या ठिकाणी साड्या खरेदी.
नाही, साडीची रेट चेक करायची. आम्ही जे दाखवतो ना स्क्रीनशॉट घ्यायचं आणि दुकानात जायचं कोणतं पण.
मस्त, फार सुंदर आहे. लाईट वेट आहेत अजून.
स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग काय असतं ते लोकांना समजलं पाहिजे.
बरोबर
नुसतं बोलून बोलून नाही ना, ही मिल ती मिल, ठीक आहे. आम्ही कधी मिल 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 नाही केलं.
बरोबर आहे.
आपलं स्वतःच्या रेटमध्ये दाखवा ना की तुमची मिल आहे, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर.
हे बघा 1600 रुपयाला दोन साडी,
हम्म, हम्म, हम्म. वाव, हा कलर पण छान आहे. सुंदर बनारसी साड्या.
ट्रेंडी कलर आहेत. 1200-1300 रुपये रेंजच्या साडी आहेत,
हम्म, हम्म, हम्म.
1600 रुपयाला दोन. काश्मीरी वर्क साडीचं पण नाव पण आम्ही काश्मीरी वर्क ठेवलेलं आहे.
अरे वा.
काश्मीरी सिल्क म्हणा, पूर्ण साडी असे एकदम जाळ टाईप भरून येणार आहेत.
हम्म, हम्म.
आणि हा, आणि पदराला बघा गोंडा आहे.
पूर्ण विविंग आहे ना हे? हम्म, हम्म.
त्याचा ब्लाऊज बघून बघा, आता ब्लाऊज बघितल्यावर बघा कसं वाटतंय.
मस्त.
पूर्ण साडी घसघस एकदम भरलेली असणार आहे. आणि हा ब्लाऊज बघा त्याचा, हा एकदम सुंदर कोयरीची बुटी दिलेली आहे.
वाव, बुट्ट्या मस्त मल्टी कलर मध्ये. हम्म, हम्म, हम्म.
ते पण आपला स्वतःचा प्रोडक्शनचा माल आहे.
4-5 हजारच्या खाली येत नाही ही साडी कुठेही.
अहो ही काश्मीरीचं नाव घेता तरी 2,500-3,000 रुपये लागतात आहे.
हो, मात्र आपणाला हम्म, हम्म.
आता याची किंमत सांगतो तुम्हाला, मार्केटला तुम्हाला 2-2.5 2-2.5ला ही साडी भेटणार आहे ओरिजिनल काश्मीरी, पण आपल्याकडे तुम्हाला 790 रुपये फक्त.
बरोबर. विश्वास नाही बसत आहे.
हे बघा, आणि ते पण सगळं कॅटलॉग पीस, नवीन साडी एकदम.
हा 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 हा.
हे बघा
कलर पण जबरदस्त आहेत, मस्त.
कलर मॅचिंग बघा, सगळं एकदम पॅक, एकदम उघडलेलं नाही अजून सुद्धा, नवीन माल नवीन ऑफर.
हम्म. ओके, पहिल्यांदाच आलाय ना आपल्याकडे हा स्टॉक?
हे बघा, हा 2000ची साडी फक्त 790 रुपये,
मस्त. कलर पण भरपूर आलेत.
भरपूर.
हे बघा, हे सगळे कलर आहेत त्याच्यामधले.
हे बघा
काश्मीरी सिल्क साडी.
रामा आनंदा कलर बघा. आता हा एक ताई असा ऑफर आहे आपल्याकडं की लोकांना बघून असं हे साडी ऍक्च्युली लोकांना समजली पाहिजे काय क्वालिटी.
बर,
चंद्रकोर तर काय 300 रुपयाला पण भेटते चंद्रकोर, पण ही जी साडी आहे ओरिजिनल बेंगलोर सिल्क चंद्रकोर आहे.
बरोबर.
जे मार्केटला तुम्हाला 2000 2500 रुपये रेट असती, ती आपल्याकडे तुम्हाला मिळेल 1600 रुपयाला दोन.
हम्म, हम्म, हम्म. 1600ला दोन. क्या बात.
हा, आणि आता हे ऐकून लोकांना काय वाटतंय, द्वारकादासवाले एडे बनवते का काय काय किंवा स्वतः एडे झालेत का? असं नाही, आपलं स्वतःचा प्रोडक्शनचा माल आहे म्हणून आपण एवढं स्वस्त देतो.
ओके.
1600 रुपयाला दोन पॅटर्न आहे. ओरिजिनल बेंगलोर सिल्क चंद्रकोर आहे.
ओके, आणि कलर पण एकदम ओरिजिनलचे प्युअर सिल्कचे कलर आहेत सगळे.
सगळं सगळं त्याची बॉर्डर बघूनच म्हणजे असं ओळखली जाते साडी.
हो हो, छान.
2000ची साडी आहे, 1600 रुपयाला दोन मिळेल आणि सिंगल पीस घेतला तर 990 रुपयाला.
ओके,
हे बघ सांगणार.
सगळ्या डिस्प्लेमध्ये लावलेल्या आहेत साड्या वेगवेगळ्या ऑफर मधल्या.
हा,
Printed soft silk.
Printed soft silk जे मार्केटला तुम्हाला 850 900 रुपये रेंज सांगतायत, पण आपल्याकडे हे 900 रुपयाला दोन साडी आहे डायरेक्ट.
अच्छा. अच्छा.
490 रुपयाला एक, 900ला दोन. हे ओरिजिनल प्रिंटेड सिल्क आहे,
मस्त आहे डिझाईन, एकदम फॅन्सी डिझाईन आहे.
बेंगलोर सिल्क. फॅन्सी डिझाईन आहे, एकदम सुळसुळीत कापड आहे, एकदम सॉफ्ट.
फुगणार वगैरे नाही.
नाही नाही नाही, अजिबात नाही. हे बघा, 990 रुपयाची साडी डायरेक्ट 900 रुपयाला दोन.
अर्ध्यापेक्षा कमी किमतीत.
डिझाईन बघा तुम्ही, एकदम क्लास डिझाईन आहे. चापून चोपून जे आपण डेली वापर साडी कसं नेसतो तसं टाईप फॅब्रिक आहे.
ऑफिस वेअरला छान आहे.
हा,
हँडलूमचं जसं कलेक्शन असतं ना, अगदी तसं सेम कलेक्शन आहे.
कलेक्शन असतं तसं सेम कलेक्शन आहे. सॉफ्ट कापड आहे, डिझाईन आहे सगळं एकदम आपलं प्रिंटेड मध्ये सुंदर डिझाईन आहे. 990 रुपयाची साडी आहे, आपल्याकडे 900 रुपयाला जोडी आहे डायरेक्ट.
फारच सुंदर, अर्ध्यापेक्षा कमी किमतीत.
हे बनारसी सिल्क आहे, त्याच्यामध्ये आम्ही प्लस काय केलंय, याला बॉर्डरला लुक दिलाय कटवर्कचा.
अच्छा, स्टोन वर्क पण आहे.
हा, आता बॉर्डर दाखवा. बॉर्डरला कटवर्कचं दिलंय, पदराला पण स्टोन आहे.
हो.
आणि याची किंमत आहे ताई, मार्केटला तुम्ही घेतली तर 1990 रुपये असं बनारसी विकतात लोक, पण आपल्याकडे ही आता गुढीपाडवा महामहोत्सव चालू आहे म्हणून 1250 रुपयाला, 1250ला फक्त.
1250ला सिंगल. अच्छा, डिझाईन पण वेगवेगळे आहेत बघू.
हा, डिझाईन कलर सगळं त्याच्यामध्ये वेगळे वेगळे असणार आहेत.
हा पण कलर फार सुंदर आहे, मस्त. आणि अशा सुंदर सुंदर साड्या खरेदी करायला.
कटवर्कची बॉर्डर आहे, बनारसी साडी आहे. 1990 रुपयाची साडी फक्त 1250
पुण्यात पहिल्यांदाच गुढीपाडवा स्पेशल महामहोत्सव सुरू झालाय.
रुपये. स्पेशल धमाकादार ऑफर. आणि हे आज ऑफर आहे ताई, आम्ही लोकांच्या म्हणजे डिमांडवरच आणले, कारण आपण कार्निवल.
आणि गुढीपाडव्यापर्यंत असणार आहे.
हा, आता ही बघा, एक माई सिल्क म्हणून पॅटर्न आहे. हा प्लेन साडी असणार आहे. ह्याचा जो मटेरियल आहे तो टसर सिल्कचा आहे, ठीक आहे.
हा, टसर सिल्क फॅन्सी साडी आहे.
हा, सिम्पल सोबर हा पदर आहे, पदराला गोंडा आहे आणि विथ प्लेन ब्लाऊज असणार आहेत. पूर्ण साडी प्लेन येईल. एक साडी आपण ओपन करूया. हे बघा, फॅन्सी साडी, कारण लोकांना कसं थोडं काय काय सिम्पल सोबर पण लागतायत म्हणून बॉर्डर, हा बॉर्डर त्याची मीनाची दिलेली आहे, मीनाचं काम आहे पूर्ण.
फॅन्सी आहे मस्त. Simple sober design.
आणि ह्याची किंमत असणार आहे ताई 1290ची आहे, पण आपल्याकडे सध्या ऑफरमध्ये 1700 रुपयाला जोडी.
वाव, क्या बात आहे. टसर सिल्क मध्ये 1700 ला जोडी.
हा, टसर सिल्क 1700 रुपयाला जोडी.
मस्त.
हे बघ, सगळे एकदम लाईट कलर आहे, सुंदर.
1250 रुपयाची टसर सिल्क, 1700 रुपयाला जोडी. हे एवढे कलर असणार आहे त्याचे.
छान, सुंदर, मस्त आहेत, सगळं कलेक्शन छान आहे. लवकरात लवकर या द्वारकादास श्यामकुमार.
आणि जेवढं लवकर येणार तेवढं लवकर या साड्या बरोबर तुम्हाला भेटणार.
हो.
कधी कधी होतो की जास्त गर्दी झाली की एकदा एखादा पॅटर्न आउट ऑफ स्टॉक पण होतो. सिल्क आपलं स्वतःचे प्रोडक्शन आहे, जे मार्केटला तुम्हाला 3000 3500 असं रेट सांगतात. हे बघा, ओरिजिनल बेंगलोर आपली बनारसी सिल्क, सॉरी, याची किंमत आहे ताई मार्केटला बघा 2590 रुपये, पण ह्या आपल्याकडे मिळेल तुम्हाला 1790 रुपये फक्त.
फक्त 1790 रुपये.
1790ला ओरिजिनल बनारसी सिल्क.
फार सुंदर कलर पण एकदम छान आहे, मस्त.
हे बघा,
वाव.
1790 रुपये. आणि त्याच्यामध्ये थोडंसं अलग अजून ह्याच्यामध्ये कसं आहे, हे मीना दिलं एक्स्ट्रा, ही 1990ची.
अच्छा, थोडासा रेट मध्ये फरक आहे.
हा, हे एडिशनल आला ना मीना, मीनावरीचं काम वाढलंय थोडा म्हणून.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे, सॉफ्ट एकदम मस्त.
3-3,500 रुपये रेट चालू आहेत, पण आपल्याकडे ही 1990, खालची 1790, आणि दोन्हीमध्ये कलरची भरमार आहे. हे बघा,
अच्छा.
हे बघा, पाहिजे तसला कलर अवेलेबल आहे.
वाईन कलर मस्त.
हे बघा, पीच कलर, स्पेशल साड्या. हे बघा, ही ओरिजिनल कांजीवरम पल्लू बघितलं की आपल्याला समजून जाते की साडी काय आहे. बघा, मार्केटला तुम्हाला 4,500 5,000 अशी रेट असणार आहेत. कुठे पण चेक करा जाऊन, आमचं बोलण्यावर हे नाही करायचं, तुम्ही चेक करायचं. पण आपल्याकडे ह्या साड्या मिळेल फक्त तुम्हाला 2990 रुपयाला.
2990 फक्त.
2990ला. मार्केटला तुम्हाला 4,500च्या वरच भेटणार आहेत, पण आपला स्वतःचा मिलचा माल आहे. आणि प्लस हे सिंगल सिंगल साड्या आपण मिक्स सेल काढलाय, गुढीपाडवा स्पेशल ऑफर, जिची 4,500च्या वरची साडी आहे सगळं 5,000 5,500 4,500, पण आपण सगळं मिक्स मध्ये देणार आहेत.
अच्छा. आता ह्याच्यात एक एकच साडी शिल्लक आहे का मग?
हा, एक एक दोन दोन, एक एक दोन दोन प्रत्येक मध्ये मिळेल असं सगळं मिक्स.
ओके.
हे सगळं 2990 रुपयाला. जास्त सगळं single double single double piece आहेत.
ओके.
आणि याच्यामध्ये आपल्याकडे कमीत कमी 1000 साडी आहे, ते सगळं मिक्स मध्ये येणार 2990 रुपयाला मिक्स सेल.
लवकरात लवकर आलो तर तुम्हाला तुमची आवडती साडी याच्यातली मिळणार आहे.
आणि पाहिजे तसे कलर मिळेल.
हो.
हे बघा, हे सगळं कांजीवरमचं पॅटर्न आहे. ते 4,500 5,000 रुपये अशी किंमत आहे, पण आपण मिक्स सेल काढलाय 2990 रुपये. हा बघा, ब्रॉकेट
ओके.
हे 6,500ला मी साडी विकलेली आहे दिवाळीमध्ये, पण आता सिंगल पीस आहेत म्हणून 2990 रुपये.
अच्छा, फार सुंदर, मस्त, धमाकेदार ऑफर.
हे बघा, धमाकादार offer, single piece single lady.
Right.
हे बघा, साड्यामध्ये डबल ब्लाऊज आहेत, हा एक ब्लाऊज आहे आणि हा एक ब्लाऊज आहे, असं दोन ब्लाऊज येते डबल.
अच्छा. ओके, क्वालिटी छान आहे ना?
हा एकदम उत्तम क्वालिटी आहे, दोन ब्लाऊज दिलेला आहे. 6,500ची साडी 2990 रुपये फक्त.
अर्ध्या किमतीत.
चेक करून देणार, इथे डॅमेज नाही काही नाही, सगळं चेक करून साड्या देणार.
ओके, फार सुंदर, मस्त.
हे बघा, सगळं 4.5, 5, 6 अशी साडी आहे. ते सगळं मिक्स सेल काढलेलं आहे, 2990 रुपये.
सेट मधून शिल्लक राहिलं.
एक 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 सिंगल पीस आहे सगळं.
छानच.
हे बघा, ही रेखा साडी 6,500ची होती, पण आता एकच पीस राहिलाय, त्यामुळे 2990 रुपये फक्त.
अच्छा, एक नंबर, मस्त.
आणि त्याच्यामध्ये बघा मिक्स मध्ये हे पण एक ऑफर आहे, पैठण्याचं आहे हे सगळं. आता ही कडियल पैठणी आहे, ही बघा, मार्केटला तुम्हाला 5,000 6,000 आहे, पण आपल्याकडे हे 4,000 रुपयाला आपण दोन पैठण्या देणार आहे, जोडी ऑफर.
जोडी ऑफ.
हे बघा, 4,000 रुपयाला दोन पैठणी.
ओके.
त्याच्यामध्ये लाइनिंगची पण असणार आहे, टर्निंग बॉर्डरची पण असणार आहे, हे सगळं मिक्स असेल.
ओके. मिक्स कुठलीही घेऊ शकतो आपण.
हो, 4,000 रुपयाला दोन साड्या.
छान.
हे बघा, आणि सिंगल पीस घेतला तरी आम्ही तेवढ्यालाच देऊ, काय अडचण नाही.
2000ला.
2,000 रुपये, फायदाच फायदा.
फायदाच फायदा आहे.
आता हे बघा, गुढीपाडवा धमाकादार ऑफर आणलेले आहेत आपण. हे नवरीसाठी स्पेशल साडी, जे नुसतं ब्लाऊज करायला आपण गेलो तर ताई 4,000 रुपये लागते.
ओके.
आणि ही कलांजली पैठणी आहे, याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन्स असतं वेगळं वेगळं. आता हा एक ब्लाऊज बघा, हे बघा, नुसतं ब्लाऊज करायला गेलो तर 4,000 रुपये लागतात ताई.
हे स्लीवचं आणि हे बॅक.
हा, याची किंमत आहे बघा साडी सहित 6,500 रुपये, पण आपण आता धमाकादार ऑफर मध्ये देतोय तुम्हाला 4,590 रुपये.
क्या बात है, खूप सुंदर.
आणि प्लस पिको फॉल फिनिशिंग सगळं करून देणार साडीला फ्री मध्ये.
फ्री मध्येच.
4,000 नुसतं ह्याच्यात ब्लाऊज आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे 3,000 पासून पण चालू होते, 3,000 वाली पण साडी आहे आपल्याकडे, आरी वर्क ब्लाऊज वाली 2990 ला पण असती.
ओके.
पण हा एक पॅटर्न थोडासा कसं आहे, नवरींना थोडा चांगलाच पाहिजे, त्यामुळे तो चांगली क्वालिटीवाला दाखवतोय.
ओके.
6,500ची पैठणी आहे, हे तुम्हाला आपल्याकडे एकदम गुढीपाडवा स्पेशल ऑफरमध्ये मिळेल 4,590 आणि पिको फॉल फिनिशिंग करून.
करू.
कंचीपुरम पदराला गोंडा केलेला आहे ताई. हे बघा, मार्केटला तुम्हाला 8-10 हजार रुपये घेतात या साडीचा. ओरिजिनल सिल्क आहे आणि याचा ब्लाऊज पण आपण पूर्ण आरीवर्कचं काम केलेलं आहे, हँडवर्क आहे, साधा वर्क नाही आहे.
अरे वा, मस्त.
हे बघा.
हे स्लीव्ज वरचं वर्क आहे आणि हे बॅक नेक, फ्रंट नेक, फार सुंदर साडीचा पॅटर्न आहे.
हो, आणि ह्याच्यामध्ये पाहिजे तसं हा डार्क कलरला लाईट मॅचिंग दिलेला आहे. आणि बघा अशा साऊथ इंडियन मध्ये लाईट कलर लाईट बॉर्डर पाहिजे ते पण मिळेल. हे मार्केटला तुम्हाला 7000 8000 अशी रेंज असतील, पण आपल्याकडे फक्त 3990 रुपये.
ओके,
3990ला.
फार सुंदर, मस्त,
आणि प्लस पिको फॉल फिनिशिंग सगळं करून देणार तुम्हाला. ही साडी, हा ब्लाऊज.
छान.
असे कमीत कमी आपल्याकडे ह्याच्यामध्ये तुम्हाला 100 डिझाईन बघायला मिळेल.
मस्त, भरपूर स्टॉक.
हे ओरिजिनल साऊथ इंडियन आहे, कंचीपुरम. तर साडी बघितल्यावर समजून जातं. हे बघा, हा ब्रायडल साडी आहे, पदराला गोंडा सुद्धा केलेला आहे.
हो, ब्रायडल साडी आहे पूर्ण.
हे बघा,
वाव, मस्त.
हा साडी आहे आणि हा साडीचा ब्लाऊज आहे.
फुल वर्क,
मार्केटला तुम्हाला 6000 7000 8000 काही पण सांगेल लोक, पण आपल्याकडे इथं असं नाही, आपल्याकडे 3990 फक्त.
फक्त 3990 रुपये.
हो,
आणि याच्यावर बघू शकताय खूप सुंदर असं आरी वर्क केलेलं ब्लाऊज आहे. नुसतं आरी वर्क करायचं ब्लाऊजला म्हणलं की स्टार्टिंग 2,500 ते 3,000 होते, मात्र अख्खी साडी आपल्याला किती मध्ये मिळते?
3990 आणि प्लस पिको फॉल फिनिशिंग सगळं करून देणार.
फक्त 3990 रुपयामध्ये.
तर ताई हे सगळं दाखवलं आपण गुढीपाडवा स्पेशल ऑफर, आणि हा ऑफर जो आहे 1 महिन्यासाठी आहे, ठीक आहे. तर जेवढं लवकर लवकर जमतं तेवढं लवकर या आणि या ऑफरचा फायदा घ्या. आणि बऱ्याच लोकांचं कमेंट्स असतात, आम्ही बघतो ते सगळं, तुमची जे तुम्ही कमेंट्स करतात काय काय अडचण येतं लोकांना, इथे आल्यावरती साडी मिळत नाही. तर ताई एकदम सिम्पल सांगायचे आहे, हे जे साड्या दाखवतो मी सगळं कमीपासून भारीपर्यंतचे दाखवले, सगळ्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवा. जी साडी आवडते त्याचे स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअप करा किंवा दुकानात आल्यावर तुम्हाला ती साडी भेटून जाईल, 100% गॅरंटी. कधी कधी आउट ऑफ स्टॉक होती पण 2 दिवसांनी परत माल येतात, असं नाही की साडी मिळणार नाही, 100% मिळणार तुम्हाला.
ओके, thank you.
Welcome.